नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक रम रहस्य आणि चमत्कारिक मंदिर दाखवणार आहोत. उज्जैनचं प्रसिद्ध कालभैरव मंदिर. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, या कालभैरव मंदिरामध्ये कालभैरवनाथाला प्रसाद म्हणून दारू चढवली जाते. हो, अगदी बरोबर आहे. इथं प्रसाद म्हणून कालभैरवांना दारूचंच नैवेद्य दाखवला जातो. आणि हा ही दारू कुठे जाते? आजपर्यंत अनेक शास्त्रज्ञांनी याच्यावर शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आत भगवंताच्या मुखात गेलेली दारू कुठं जाते आजपर्यंत कुणालाही त्याचा शोध घेता आलेला नाही. असं हे चमत्कारिक मंदिर मध्य प्रदेशातील पवित्र अशा उज्जैन शहरामध्ये क्षिप्रा नदीच्या काठावर आहे. इथं आम्ही हे जे हिरवे टेंट लावलेले आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि टेंट हिरवे टेंट लावलेले दिसत आहेत आणि त्याच्या बाजूला अनेक दुकानं आहेत, त्या दारूच्या दुकानं आहेत. इथे अधिकृतरित्या दारू विकली जाते, कारण इथं प्रसाद म्हणून दारूच्याच बाटल्या ठेवल्या जातात. उज्जैन शहर म्हणजे इथे अनेक प्रकारचे मंदिर आहेत, अनेक प्रकारच्या देवतांची मंदिरं, प्रसिद्ध अशी मंदिरं आहेत. मी मंदिराच्या जवळ आलेलो आहोत बरं का, खूप जवळ आलेलो आहेत. मंदिर दिसतंय आम्हाला, खूप आनंद वाटत आहे आम्हाला. कधी मंदिरात जाऊ आणि कधी नाही असं आम्हाला झालेलं आहे. आणि क्षिप्रा नदी गावातून गेलेली असून नदीच्या भोवती घाट बांधलेले आहेत. तसंच भगवान श्रीकृष्णाचं शिक्षणसुद्धा या शहरात झालेलं आहे, कारण इथं सांदीपनी ऋषींचा आश्रम असून त्या आश्रमातसुद्धा सर्वांनी भेट घ्यावी, कारण ह्या विश्वाचा विश्वंभर ज्या उज्जैन शहरामध्ये सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिक्षण घेतलंय, अशा भगवान श्रीकृष्णाचे पाय लागलेल्या भूमीमध्ये आपण जाऊन एकदा दर्शन घ्यावं. ही नगरी म्हणजे हजारो वर्षापूर्वीची अवंतिका नगरी. महाभारत काळामध्ये जनपदची राजधानी असलेली ही अवंतिका होती.
पुढे चालून या अवंतिकाचं नाव बदलून उज्जैन असं झालं. या उज्जैन शहरामध्ये महाकालेश्वरांचं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध असं मंदिर आहे, जिथं प्रत्यक्ष यमदूतसुद्धा प्रवेश करू शकणार नाही. अशा महाकालेश्वराच्या सकाळी पहाटे भस्म आरती होत असती. ती भस्म आरती मिळावी म्हणून दूरदूरहून लोक या ठिकाणी येत असतात. आणि या गावामध्ये उज्जैन श शहरामध्ये पवि प्रवेश करण्यापूर्वी सर्वात प्रथम दर्शन घ्यावं लागतं ते भगवान कालभैरवाचं. येथील अशी मान्यता आहे की कालभैरवाचं दर्शन घेतल्याशिवाय श्री महाकालेश्वराचं दर्शन घेता येत नाही. पहिलं दर्शन कालभैरवाचं आणि नंतर महाकाल इथलं दर्शन, कारण दोन्ही दर्शन झाल्याशिवाय ज्योतिर्लिंगाचं दर्शन पूर्ण होत नाही. येथील खूप जुना इतिहास असा आहे की त्यावेळी या नगरीचं नाव अवंतिका होतं. सध्या कुठल्याही मंदिरामध्ये दर्शनास गेल्यानंतर मंदिरातील कुठंही फोटो घेण्यास मनाई असते, मंदिरातील फोटो घेऊ देत नाहीत, त्यामुळं तुम्हाला दर्शन दाखवता येत नाही. काही वेळाला आम्ही प्रयत्न करतो. हे पहा, बाहेरसुद्धा असे दत्तात्रयाचं मंदिर आहे कालभैरवनाथाच्या बाहेर. आणि आमचं इथंसुद्धा खूप छान दर्शन झालं, गर्दी नव्हती. दत्तात्रयाची मूर्ती आहे एकमुखी. आता आम्ही कालभैरवनाथ दत्तात्रयाचं दर्शन करून बाहेर निघालेलो आहे आणि यापुढील व्हिडिओ आम्ही नंतर लवकरच टाकूत. जय महाकाल.